ग्रामीण भागामध्ये आजही जोपासली जाते शेकडो वर्षाची परंपरा. कार्तिक महिन्यात पहाटे दिंडी सोहळा काढण्याची परंपरा हा ग्रामीण महाराष्ट्राच्या अखंड आणि तेजस्वी भक्तीचा सर्वात मोठा पुरावा आहे. ही शेकडो वर्षाची परंपरा ग्रामीण भागात लोकांच्या मनात आजही जागी आहे आणि ती मोठ्या भक्तिभावाने जपली जाते. कार्तिक महिन्यात पहाटे दिंडी सोहळा काढण्यामागे असलेले धार्मिक संदर्भ आणि सामाजिक महत्त्व आहे. कार्तिक महिना हा काकड आरतीसाठी प्रसिद्ध आहे. पहाटेच्या वेळी मंदिरात आणि दिंडीत काकड आरती करून दिवसाची सुरुवात करण्याची परंपरा ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणात पाळली जाते. शेकडो वर्षात अनेक राजकीय आणि सामाजिक उलथापालथी झाल्या तरी दिंडी सोहळा एकही दिवस थांबला नाही. आजही ग्रामीण भागात लोक तीच पताका, तोच विणा आणि तोच विठुनामाचा गजर घेऊन पहाटे दिंडी काढतात. ग्रामीण भागात दिंडीमध्ये आजोबा नातू एकत्र चालताना दिसतात. वडीलधारे लोक लहान मुलांना भजन, अभंग आणि वारीचे नियम शिकवतात. त्यामुळे संस्काराची ही साखळी तुटत नाही. ग्रामीण भागातील हा पहाटेचा दिंडी सोहळा म्हणजेच महाराष्ट्रातील नामदेव, ज्ञानदेव आणि तुकारामांनी लावलेली भक्ती आणि समतेच्या रोपट्याचे आजही झालेले सजीव दर्शन आहे. असेच एक सजीव दर्शन आज muktainagar तालुक्यातील नायगाव येथील श्रीराम भजनी मंडळ यांच्या माध्यमातून पाहावयास मिळाले आहे.